नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, राळेगणच्या घाटामध्ये आलेलो आहे आणि माझ्यासोबत आहे ओम. ओम हे पण अ, संगती आहे. चला तर आपण एक वनस्पती इथं पाहू. चला. आणि आजूबाजूचा पण परिसर तुम्ही पाहू शकता. पहा, माझ्या मागच्या साईडला उच्छिल धरण आहे, दाऱ्या घाटाचा परिसर येतो आणि हा घाट जबरदस्त टर्निंग आहेत, म्हणजे वळणं भरपूर आहेत या घाटाला. चला जाऊ आपण आता पुढं, ती जी वनस्पती पाहणार आहे तिथं. आणि आजूबाजूला पण सोनकीची फुलं बऱ्यापैकी उमालेली दिसतात. ह्याच ठिकाणी ती वनस्पती असण्याची शक्यता आहे. पुष्पकंदील असं या वनस्पतीला म्हटलं जातं, पण सध्या आता इथं काही दिसत नाही आम्हाला. त्याच्या वेली हे ह्या ठिकाणी दिसते, पण त्याला आता शेंगा आलेल्या आहेत. पहा, चिचुरटीची पण झाडं दिसतात. पुष्पकंदील असे पण त्या वनस्पतीला म्हटलं जातं, म्हणजे कंदीला टाईप फुलं असतात. ह्या घाटामध्ये भरपूर त्या वेली आहेत. चला जाऊ आपण पुढं आता. धन्यवाद.